आंदोलन होते भाजपा केंद्र सरकारचा निषेध म्हणून काँग्रेसने काढलेली सायकल रॅली. ही रॅली अमरावती ग्रामीण काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद येथून सुरुवात केलेली सायकल रॅली. खुद्द या सायकल रॅलीमध्ये राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आणि अमरावतीच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सुद्धा सायकल चालवून सहभाग घेतला होता. सायकल रॅली थेट विभागीय आयुक्तालयात जाऊन तेथे निवेदन देणार होते. त्याच कार्यालयातील प्रवेशद्वारसमोर पोलिसांनी सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना अडवून पालकमंत्र्यांसह निवडक 10 पदाधिकाऱ्यांना आत सोडण्यात आले. मात्र जिल्हा परिषद सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांना आत जाण्यास पोलिसांनी परवानगी नाकारल्याने गाडगेनगर पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्यासोबत हुज्जत घालण्यात आली. त्यात चोरमले यांनीही हिंगणीकर यांना पोलीस भाषेत खडेबोल सुनावले. मात्र त्या ठिकाणी पुन्हा काँग्रेस पदाधिकाऱ्यांसोबत पोलीस अधिकाऱ्यांचा चांगलाच शाब्दिक वाद निर्माण झाला. काहीच वेळात पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी चोरमले यांच्या विरोधात विभागीय आयुक्तालय प्रवेशद्वार बाहेर ठिय्या आंदोलन करून चोरमले यांच्या विरोधात नारे देण्यात आले.
अर्वाच्य भाषा करणाऱ्या चोरमले साहेबांचा, अर्वाच्य भाषा करणाऱ्या चोरमले साहेबांचा. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
मोदी हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
मोदी हमसे डरता है, मोदी हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है. पुलिस को आगे करता है.
हा सर्व प्रकार पालकमंत्री ठाकूर यांना निवेदन देऊन परत प्रवेशद्वारजवळ आल्यावर लक्षात आला. या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने शेवटी पालकमंत्री ठाकूर यांनी मध्यस्थी केली. काही वेळाने काँग्रेस पदाधिकारी आणि पोलीस अधिकारी चोरमले यांच्यासोबत चर्चा करून वाद संपुष्टात आणला. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.